नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीमाल बाजारात होणाऱ्या चढउताराची माहिती शेतकऱ्यांना वेळेत मिळणं आवश्यक असतं. त्यामुळं आज आपण शेतमार्केट पॉडकास्टमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात आज काहीशी सुधारणा दिसून आली. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत $11.52 प्रतिबुशेल्सवर होते, तर सोयाबीन $333 प्रतिटनांवर होते. बाजारातील सोयाबीनची आवक आजही 1,40,000 क्विंटलच्या दरम्यान होती, तर सरासरी भावसुद्धा कायम आहेत. सोयाबीनला आजही 4,300 ते 4,600 रुपयांचा भाव मिळाला. सोयाबीनच्या भावात पुढील काळातही 100 रुपयांपर्यंतचे चढउतार राहू शकतात, असा अंदाज काही अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात कापसाची आवक दिवसेंदिवस कमी होतीये, त्यातच कापसाला चांगला उठाव आहे. त्यामुळे कापसाच्या भावातील सुधारणा कायम आहे. निर्यातीलाही चांगली मागणी आहे, उद्योगांकडूनही खरेदी केली जातीये. त्यामुळे कापसाला सरासरी भाव 7,400 ते 7,800 रुपयांच्या दरम्यान मिळतोय. बाजारातील ही स्थिती पुढच्या काळातही कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कापसाची विक्री करताना बाजाराचा आढावा घेऊनच विक्री करावी, असं आवाहन कापूस बाजारातील अभ्यासकांनी केलं. देशातील बाजारात तुरीच्या भावात काही प्रमाणात चढउतार दिसून येत आहेत. तुरीची बाजारातील आवक कमीच असून मागणी मात्र चांगली आहे. त्यातच सण आणि लग्न समारंभांमुळे तुरीच्या भावाला चांगला आधार मिळू शकतो. सध्या तुरीचा सरासरी भाव 9,500 ते 10,500 रुपयांच्या दरम्यान टिकून आहे. यंदा तुरीचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घटलंय, त्यामुळं बाजारात आवकेचा दबाव जाणवण्याची शक्यता खूपच आहे. त्यामुळं तुरीचे दर टिकून राहू शकतात, असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. केंद्र सरकारनं कोटा ठरवून दिल्याप्रमाणे बहरीन, भूतान आणि मॉरिशस देशाला कांदा निर्यातीची अधिसूचना काढली, पण कांदा बाजाराला याचा आधार मिळाला नाही. देशातील सरासरी दर पातळी कायम दिसते. काही बाजारांमध्ये नवा माल दाखल होऊन त्याची गुणवत्ता कमी असल्यास भाव कमीच दिसत आहेत. आवकेची स्थिती कायम दिसते. कांद्याची सरासरी भाव पातळी आज 1,400 ते 1,800 रुपयांचा भाव मिळाला. पुढील 2 आठवड्यांनंतर बाजारात उन्हाळ कांद्याची आवक वाढण्याची शक्यता आहे, पण आवकेचा दबाव वाढण्याची शक्यता कमीच असल्याचं कांदा बाजारातील अभ्यासकांनी सांगितलं. टोमॅटोच्या भावात मागील काही दिवसांपासून नरमाई आली आहे. बाजारातील वाढत्या आवकेचा टोमॅटोच्या भावावर परिणाम दिसून आला. टोमॅटोचा भाव काही बाजारांमध्ये 1,000 रुपये प्रति क्विंटलपासून सुरू होतोय, तर सरासरी भाव पातळी 1,200 ते 1,600 रुपयांच्या दरम्यान आहे. टोमॅटोच्या भावात नरमाई आल्यानं शेतकरी पुन्हा अडचणीत आले आहेत. टोमॅटो बाजारातील आवक पुढील काही आठवड्यांमध्ये पुन्हा कमी होईल, असा अंदाज बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. हे होतं शेत मार्केट पॉडकास्ट. अशाच ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.